मी मा हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मला कौट कौट सगळ्यांना माहीत पण असेल. हे बघा कौट, हे आता याचा सीझन आहे सध्या. ह्या कौटांचा हे बघा किती मोठं आहे आणि ते खेडेगावात मिळतात आणि त्यांनी तिथूनच आणलं आहे माझ्या सुनेनी. हे बघा, हे हे असं हिरवं असलं ना, हे कच्चं असतं आणि हे थोडंसं रंग असलं ना असा काळपट रंग असं झालेला आहे, हे पूर्णपणे पिकलेलं आहे. आता आपण याची गोड छान चटणी करणार. बघा, यासाठी मी अर्धी वाटी गूळ असं बारीक करून घेतला. आणि आता हे बघा, हे असं पिकलेलं पूर्ण बघा किती छान झाले आहे का. बघा, याच्यामध्ये इतके व्हिटॅमिन असतात ना, आपल्याला खरंच खायला खरोखरच मिळत नाही. बघा, च्यवनप्राश वगैरे खातो ना, त्याच तोडीचं हे कवट असतं. याच्यामध्ये सी व्हिटॅमिन हे मुबलक प्रमाणामध्ये सगळे व्हिटॅमिन असतात. बघा, आता मी काढून घेते असं. हे बघा, हे बघा, मी पूर्णपणे असं कवटाचं काढून घेते. बघा, हे किती इजी निघालं, कारण ते पिकलेलं ना त्याच्यामध्ये इजी निघालं. बघा बघा, ठीक आहे. बघा किती छान निघालं असे. आणि त्याला हे असं ना दोरी असं आपण ते काढू शकतो. पण खरंच हे खायला पाहिजे. हे बघा, हे बघा, आता मी याच्यामध्ये पूर्ण का असं मिक्स करून घेते त्याला. हे बघा, आणि याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इतकं छान आहे ना बघा, गोड पण असतं त्याला, मुळातच गोडी असते, ओरिजिनल ते खूप गोड असतं, पण तरी पण आपण त्याला गूळ टाकणार आहोत तसा. हे बघा, मी बारीक केल्यामुळे आता याचा गूळ टाकते याच्यामध्ये आणि छान प्रकारे असे मिक्स मिक्स करून घेणार आहे. हे बघा, खरंच हे खाल्लं ना खूप याचे व्हिटॅमिन खूप असतात आणि असं म्हणतात ना, खरंच ओरिजिनल ते ओरिजिनल असतं. आपण च्यवनप्राश हे जेव्हा मिळेल तेव्हा आपण हे फक्त ह्या दोन चार महिन्यातच खायला मिळते, एक महिनाभर फक्त.
आई
हे बघा, आता हे अशी पूर्ण असं
लहानपणी तू कशी चालली खेळायला नाही चालली आज?
हे बघा, हे बघा, हे आता ह्याशी पूर्ण आपण असं मिक्स करून घेणार आहे याला. खूप टेस्टी लागतं ते. आणि हे चार पण फ्रीजमध्ये आपण आठ दिवस ठेवलं तरी हे खराब नाही होत, कारण ते ओरी त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही नसतं ना, त्याच्यामध्ये खराबसुद्धा होत नाही. याची बी पण छान लागतं त्याची. हे बघा, आता मी तुम्हाला असेच कौटमध्ये भरून दाखवते. तुम्ही एकदा अशी करून पहा. गुळ त्याला गुळच लागतो, साखर नाही लागत छान. पण नाही बघा, आधीच खूप गोड होतं ते, आधी त्याचा कलर चॉकलेटी कलर होता त्याचा. बघा, मी असे ठेवणार आहे, म्हणजे काय होतं फ्रीजमध्ये पण ते खराब होत नाही. आपण भांड्यात ठेवलं ना, त्याचा आंबटपणा लागतो ना, त्याला आंबट असतं ना, त्यामुळे याच्यामध्ये ठेवायचं, त्याच्यामध्ये छान पण राहतं.
हे बघा, याच्यात ठेवायचं, आपल्या भांड्याचं सगळं त्याच्यामध्ये उतरतं ना. हे बघा, अशा प्रकारे हे आपण पिकलेल्या कवटापासून चांगली अशी छान रेसिपी तयार होईल. हे बघा, आपण याला हेच म्हणू शकतो, च्यवनप्राश म्हणू शकतो आपण. पूर्वी खेडेगावामध्ये च्यवनप्राश वगैरे काही नसायचं, पण हे असं खाल्ल्याने ते पहिले लोक ताकदवान गोचकं होत नव्हते. हे बघा, आपण खरंच असं खाऊया, आरोग्यदायक जगूया. हे तुम्हाला दाखवते. आता मी असं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्ही आव नक्की करून बघा आणि आवडल्यास माझ्या व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. ओम साईराम.